सर्वप्रथमच आम्ही आदिवासी समाजाच्या वतीनं, हॅलो, पहिल्यांदा कार्यक्रम सादरीकरण करतोय आणि वंदन कोणाला करावं तर म्हणून आम्ही आपल्या समोर बसलेले प्रेक्षक मंडळी, आपले समाज बांधव यांच्या समोर आपण वंदनही तुम्हाला करूया. वंदन मानवा करीतो वंदन मानवा, वंदन मानवा करीतो वंदन मानवा,
वंदन मानवा करीतो वंदन मानवा, वंदन मानवा करीतो वंदन मानवा,
वंदन मानवा करीतो वंदन मानवा, वंदन मानवा करीतो वंदन मानवा.
वंदन मानवा करीतो वंदन मानवा, वंदन मानवा करीतो वंदन मानवा.
समतेच्या समती वीराना,
समतेच्या समत बिराला,
समतेच्या समती वीराना,
समतेच्या समत बिराला,
बंधुतेच्या बंधुभावाना,
बंधुताच्या बंधुभावाला,
बंधुतेच्या बंधुभावाना,
बंधुताच्या बंधुभावाला,
वंदन मानवा करीतो वंदन मानवा, वंदन मानवा करीतो वंदन मानवा,
वंदन मानवा करीतो वंदन मानवा, वंदन मानवा करीतो वंदन मानवा.
आज जागतिक आदिवासी दिन, जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी सत्कार होत आहे. काळेसाहेबांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. आणि ज्यांनी निसर्गाच्या माध्यमातून कवळे कवळ्या पानावर सर्व आदिवासी समुदायांना शिक्षण शिकवलं असे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, आमच्या क्रांती करणारे शमशेर सिंह पारधी साहेब आपले महामानव होऊन गेले, त्यांनाही विनम्र अभिवादन करतोय. आणि सर्वच महापुरुषांना अभिवादन करून प्रथम आपण या कार्यक्रमाला आपण भारताची राज्यघटना ज्यांनी दिली, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि तो मतदानातून दिला, माणसाला माणूस म्हणून जगावं हे बाबासाहेबांनी दिलं. आणि सर्वच महापुरुषांना आणि क्रांतिकारकांना वंदन करून पुढील कार्यक्रमात सुरुवात करूया. आज आपल्या संबंध या महाराष्ट्रामध्ये एक विषमतेचं आणि बोगसगिरीचं रूप भरलंय. बोगसगिरी झाली आणि आपल्या समाजाच्या या बसलेल्या माझ्या सर्व बांधवाच्या नोकऱ्या हिसकावल्या जातात आणि त्यांच्या नोकऱ्या ह्या हिसकावल्या जात आहेत. धर्म सोडला, जात सोडला आणि माणसाने कधी पाहिलं असेल की लोकांचं काही काही चोरी जाते, पण आपलं चोरी काय जाते? आपली जात चोरी चालली, जात चोरी चालली आणि आपला माणूस हा रस्त्यावर यायला लागला. म्हणून आपण लढा लढला पाहिजे. आणि क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांनी लढा लढत असताना त्यांनी सांगितले की बाबा, त्यांना धर्म स्वीकारावा लागला, ख्रिश्चन धर्म स्वीकारला, मग हिंदुत्वाचा धर्म स्वीकारला. आणि ते शिकत असताना धर्म तर स्वीकारावा लागला, पण आपल्या वयोवृद्ध आमच्या या ठिकाणी बसलेले बाबा आहेत, काही महापुरुष आहेत, त्यांनी सांगितलं की बिरसा, तुझा धर्म, तुझी जात ही आदिवासी आहे, तू दुसऱ्या समाजामध्ये नाहीये, तू आपला आहे. बिरसा मुंडानं केली कुरात, हो, हो, हो.
अरे बिरसा मुंडाने केली किनात, भारत माईला ठाव हाय, भारत माईला ठाव हाय. कसं बघा गरिबीचं जिन कसं. आवो शेळ्याचा राया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
शेळ्याचा राया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
बिरसा मुंडाने केली किरत, आ बिरसा मुंडाने केली किरत, भारत माईला ठाव हाय. शेळ्याचा राया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्याचा राया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
मामाच्या गावी शिकाया गेला, सलमा गावी या शाळेला.
कर्मगावी आरिक्षा केला, कर्मगावी आरिक्षा केला.
जयपाल नाग गुरुजी शिकवण देई या बिरसाला.
शिकवण दिली या बिरसाला, शिकवण दिली या बिरसाला.
गरिबीने नडला खटंगाला गेला, गरिबीने नडला खटंगाला गेला. अरे मावशीच्या घरी राय, शेळ्याचा राया रानात जाय, भाकर कष्टाची खाय. शेळ्याचा राया रानात जाय, भाकर कष्टाची खाय.
शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
माझं मन लागे ना कामात, करी शिक्षणाची सुरुवात.
करी शिक्षणात सुरुवात, करी शिक्षणात सुरुवात.
गिरिचरण धर्म बळजबरीनं शिकू पाहतो या मनात.
शिकू पाहता या अमनात, शिकू पाहता या अमनात.
ख्रिश्चन धर्म म्हणे बिरसा, अरे ख्रिश्चन धर्म म्हणे बिरसा. बघा, काही लोक दुसऱ्या धर्मात चालतात. ख्रिश्चन धर्म म्हणे बिरसा, अरे तुझी जातच हलकी हाय, शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय, शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
पुन्हा रानात बकऱ्या चारी, मावशी बोलते वरचे वरी.
पाच फुट देवांचे वरी, पाच फुट देवांचे वरी.
पुन्हा रानात बकऱ्या चारी, मावशी बोलते वरचे वरी.
मावशी बोलते वरचे वरी, मावशी बोलते वरचे वरी.
माया बापाच्या गावात आई, शाळा शिकून मोठा भई.
शाळा शिकून मोठा होई, शाळा शिकून मोठा होई.
18 विश्व दारिद्र्य माझी, अरे संगत सोडत ना. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय. शेळ्या चाराया रानात जाय, भाकर कष्टाचीच खाय.
हॅलो. ज्या महामानवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला सर्वांना अधिकार दिला आणि तो अधिकार एकाच धर्मापुरता, जातीपुरता नव्हे तर तो सर्वांना आहे, असे असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं गीत घेऊन येत आहेत. आमचे डवरे साहेब या जिल्ह्यातले, त्यांनी गीत सादरीकरण करावं.
जननायक बिरसा मुंडा.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय! विजय असो! विजय असो!
ज्यानं आपल्या जातीसाठी माती खाल्ली, ज्यानं आपल्या जातीसाठी माती खाल्ली, जननायक बिरसा मुंडा. इंग्रज संघ राज्य केलं, इंग्रजाला कसं पळवून लावलं. ज्यानं कायदा कशाला म्हणतात, कायदा कशाला म्हणतात, एका पेनाच्या टोकीवर, एका पेनाच्या टोकीवर आपल्याला कायदा काढून दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्याचं रक्षण केलं, भारताचं रक्षण केलं तलवारीच्या धारावर छत्रपती शिवाजी महाराज. या सर्व मानवाला अभिवादन. म्हणून राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला. आपल्या जातीसाठी माती खाल्ली, ज्यानं आपल्या जातीसाठी माती खाल्ली, जननायक बिरसा मुंडा. इंग्रज संघ राज्य केलं, इंग्रजाला कसं पळवून लावलं. ज्यानं कायदा कशाला म्हणतात, कायदा कशाला म्हणतात, एका पेनाच्या टोकीवर, एका पेनाच्या टोकीवर आपल्याला कायदा काढून दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्याचं रक्षण केलं, भारताचं रक्षण केलं तलवारीच्या धारावर छत्रपती शिवाजी महाराज. या सर्व मानवाला अभिवादन. म्हणून राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला. राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला. तू कुळीचा भिकारी कशी आली या भरदारी, माझ्या काळीच्या माडीत माझा शंकर मल्हारी, माझ्या काळीच्या माडीत माझा शंकर मल्हारी. पद्मगुरुचं करतोस तुझ्या खेड्याच्या माडीला, पद्मगुरुचं करतोस तुझ्या खेड्याच्या माडीला आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विज्ञान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
त्याच्या मुखात भीमा, त्याला करतोय सलाम. पक्वान खाणाऱ्या त्याच्या मुखात घ्या भीमा, शिळा तुकड्याचा त्याला करतोय सलाम. तुला भात नव्हती रे येड्या मंदिर चावडीला, तुला भात नव्हती रे येड्या मंदिर चावडीला. आहे कोणाचं विगदान आज दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विगदान आज दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं विगदान लाल दिव्याच्या गाडीला.
लाल दिव्याच्या गाडीला, आई कुणाचं युगदान लाल दिव्याच्या गाडीला.
साहेब झाला बापाला विसरला, साहेब झाला बापाला विसरला. अरे गेला मसानी पशु अक्षत धाराती, अरे गेला मसानी पशु अक्षत धाराती. आता तू येड्या, आता पिढी न काढीला, अरे महाग तू येड्या, आता पिढी न काढीला. आहे कोणाचं विगदान
लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं युगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं युगदान लाल दिव्याच्या गाडीला.
लाल दिव्याच्या गाडीला.